Bhandara जिल्ह्यातील भंडारा तालुक्याअंतर्गत खरबी नाका येथील जिल्हा परिषद शाळा येथे सकाळ पाळीची शाळा असल्याने या शाळेतील विद्यार्थी तस्मित मनोज बांगडकर वय 13 वर्ष, इयत्ता 7व्या वर्गातील हा बालक शाळा सुटल्यावर घरी गेला व दुपारी 12 ते 1 वाजताच्या दरम्यान इतर मुलांसोबत जिल्हा परिषद शाळा परिसरातील क्रीडांगणावर कबड्डी खेळण्यासाठी आला. यावेळी तस्मित बांगडकर व इतर मुलांसोबत लपवाछपवीचा खेळ खेळत असताना जवळच्या जिल्हा परिषद शाळेच्या स्लॅबवर चढला. तिथून दुसऱ्या बाजूने खाली येण्याच्या प्रयत्नात शाळेच्या स्लॅबवरून 11000 हाय व्होल्टेज पॉवरची विद्युत लाईनच्या ताराला स्पर्श झाल्याने तस्मित गंभीरपणे भाजला गेला. गंभीर जखमी बालकाला उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करून पुढील उपचार सुरू आहे. जिल्हा परिषद शाळेच्या स्लॅबजवळून जाणाऱ्या 11000 हाय व्होल्टेज पॉवरची विद्युत लाईनच्या तारा लोंबकळत असताना या लोंबकळत असलेल्या विद्युत लाईनच्या तारा याविषयीची तक्रार मागेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना करण्यात आली होती. मात्र विद्युत विभागाच्या भोंगळ कारभारामुळे ही विद्युत लाईन हटविली गेली नाही. येत्या 3 दिवसात ही लाईन हटविली गेली नाही तर गावकऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.